लाल कलर आणि ब्लॅक कलर ग्लासेस आहेत, दोन्ही ग्रुप्सकडे आहेत. ब्लॅक कलर हे टेबल वापरायचं आहे आणि रेड कलर इकडचं टेबल वापरायचं आहे. ओके, तुम्हाला इथं ग्लासचा टॉवर बनवायचा आहे. 4 ग्लास, त्याच्यावर 3, त्याच्यावर 2 आणि त्याच्यावर 1. 4 3 2 1. पत्त्याचा जसा आपण टॉवर बनवतो, ग्लासचा टॉवर, तसा बनवायचा आहे. पण जरा मागं मागं मागे. प्रियंका. 3, येस, स्टार्ट. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या जोरात जोरात. मागं मागं, हळू हळू. Yes, very good. चला चला चला, लेफ्ट करायचं, लेफ्ट करायचं. Very good. ज्यांचा ग्लास पडेल त्यांनी मागं जायचं. हात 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 मागं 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 चला, सीमारेषेने. मागं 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 चला. व्हेरी गुड. ज्यांचा ग्लास पडला त्यांनी मागं. शेवटचा प्रयत्न. Very good. Yes yes, लवकर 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 लवकर. Very good, very good. हात हलवत नाही आणि टाळ्या वाजवत. Fast fast fast, लवकर लवकर लवकर. Yes, very good.
हळू या, हळू या, हळू या. परत या की, परत या. या या या. हळू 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 या, हळू या.
Very good.
काय झालं? सेम सेम टाइम आहे.
जसं ठेवायला
नाही, दोन्ही सेम टाइम आहे. नाही नाही नाही, दोन्ही सेम टाइम आहे.
त्यांनी पुन्हा मागे घेतला, पुन्हा ठेवला, तोपर्यंत आपण ठेवला होता.
ठेवली नव्हती.
दोघींनी एकदम ठेवलेला आहे.
दोन्ही एकदम.
तर दोघींनी पुन्हा जायचं तिथं आणि जसं ठेवायला
काय झालं? सेम सेम टाइम आहे. नाही, दोन्ही सेम टाइम आहे. नाही नाही, दोन्ही सेम टाइम आहे.
त्यांनी पुन्हा मागे घेतला, पुन्हा ठेवला, तोपर्यंत आपण ठेवला होता.
ठेवली नव्हती.
दोघींनी एकदम ठेवलेला आहे.
दोन्ही एकदम.
तर दोघींनी पुन्हा जायचं तिथं आणि
<laughs> घ्या हातात घ्या की, हातात घ्या. थांबा थांबा, पाठीमागे 2 मिनिटं. खालचं व्यवस्थित ठेवा.
शिस्तीत या, गडबड नाही आहे.
सारखंच पडायले. शिस्तीत यायला पाहिजे. हळू हळू हळू. हे फोटो काढायला काय? हे उभं राहून फोटो घ्यायला लागले, फोटो घ्यायला लागले. घ्या घ्या घ्या.
जोरात आहे.
किती लांब सगळी डोक्याची आंघोळ करून आता तेल लावून यायचं.
त्याच्यावरनं तुम्हाला ते गाणं ओळखायचंय. ठीक आहे, कुठलं गाणं आहे ते ओळखायचंय. 5 सेकंदाचं म्युझिक वाजवण्यात येईल. त्याच्यावर ज्यांना कुणाला आता ह्या एरियामध्ये मागं त्यांनी हात वर करायचं, गाणं फोडायचं नाही. आणि जे विनर्स असतील त्यांना सुप्रिया खत्री, श्रीदार कलेक्शन, तुम्हाला माहीतच आहे.
डिलिशियस हॉटेलच्या खाली शॉप आहे, त्यांच्यातर्फे एक छानसं गिफ्ट मिळणार आहे.
एक जरा ते व्हिडिओ करायचा स्पेशल व्हिडिओ
सो तसे 5 विनर्स आपण यांना डिक्लेअर करणार आहे.
ते खत्रीचं तिला पाठवायला लागेल.
कळला गेम सगळ्यांना? ओके, सो पहिला हा जो ग्रुप आहे यांच्यासाठी फर्स्ट सॉन्ग. ओके, मागून हात करा, एकदा गाणं कुठलं गाणं आहे? बरोबर आहे? चला चला चला, येस, व्हेरी गुड, लवली. आणि टाळ्या व्हायला very good. Yes, जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. ओके, सो आता मागचा जो एरिया आहे त्यांच्यासाठी आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी उठा उठा उठा, पुढे घे थोडंसं, आवाज वाढ. Clap everyone. Hi hi, very nice. Yes, so आता मध्ये जे आहेत हे सगळे बसलेले त्यांच्यासाठी आहे. Okay, clap everyone, very nice. मागे जरासं, सगळेजण जरासं पुढे घे, पुढे घे, पुढे. सिग्नेचर स्टेप सगळ्यांनी करायचे. बसू ना, चला चला सगळेजण, एव्हरीवन. Very nice. Hi hi, very good. So एकदा मॅमच्या डान्ससाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. खूप छान डान्स केलेला आहे. जरासं पुढे घे, पुढे घे. हाय हाय, चला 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 चला, करूया. सगळ्यांनी केलं तरी चालेल, ज्यांना करायचं त्यांना उठा, चला. हाय हाय, व्हेरी नाईस. एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. ओके, सो आता इथपासून
सख्या सजना चंद्रबेडा.
येस, बरोबर उत्तर आहे. चला चला, डान्स करायला लागतोय. जरासं पुढे घे, जरासं पुढे घे.
Very nice. जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. खूप छान. आपण वाईल्ड कार्ड एंट्री पण ठेवलेली आहे. सो मागच्या वर्षी साऊथकडचे काही मूवीज खूप फेमस झाले होते, त्यातला एक खूप फेमस होता ज्याच्यातली गाणी पण खूप फेमस होती, पुष्पा, राईट? पुष्पा मूवी सगळ्यांना माहिती आहे. सो आपल्या आत्ताच्या गेमचं नाव पण पुष्पाच आहे, ठीक आहे? याच्यात तुम्हाला मी पुष्पा पिक्चरमधल्या 3 ॲक्शन्स देणार आहे, ठीक आहे? त्या 3 ॲक्शन मी सांगेल त्या सिक्वेन्सनी तुम्हाला करायच्या आहे. सगळ्यांनी ॲक्शन्स नीट लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही काय करायचं, तुम्ही जज करायचं आहे की याच्यामधला कोण जिंकतंय, ठीक आहे? हरणार कसं, जर ॲक्शन चुकली तर त्याला आपण आउट करणार आहोत. तुम्ही बघायचं आहे की कोण ॲक्शन चुकतंय त्याला आपण आउट करणार आहोत. सो आता इथं 30 लेडीज आहेत, याच्यापैकी 10 लेडीज पुढच्या राऊंडला जातील, 20 जणी आउट होतील, ठीक आहे? सगळ्यांना दिसतंय ना? पहिली ॲक्शन पुष्पा. दाढी नाहीये कोणाला तरी पण करायचंय, सगळ्यांनी करा एकदा पुष्पा पुष्पा, ठीक आहे? दुसरी ॲक्शन आहे तुम्हाला डाव्या साईडला डावा खांदा असं करून झुकेगा नाही, डाव्या साईडलाच करा नाही तर धडकाधडकी होईल. डाव्या साईडला सगळ्यांनी करायचंय झुकेगा नाही. आणि तिसरी ॲक्शन आहे सामे सामे, ही तर सगळ्यांना येत असेल. हां, कंबर वगैरे हलवली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे? तिन्ही ॲक्शन कळल्या? हां, पुष्पा, हात नाही, हात, हां लेफ्ट साईडला. आणि मेन म्हणजे पुष्पाची ॲक्शन केली पाहिजे, ठीक आहे? पुष्पाची ॲक्शन केली की हात खाली घ्यायचा आणि मग पुढची ॲक्शन करायची. असं आणि असं एकत्र करायचं नाही, नाहीतर आउट. दोन ॲक्शन एकत्र केला की आउट. ओके, एकदा ट्रायल घेऊया. पुष्पा, हां पुष्पा करा एकदा. पुष्पा लेफ्ट साईडला झुकेगा नाही, सामे सामे, ठीक आहे? कळलं सगळ्यांना? ओके, तुम्ही सगळ्यांनी चेक करायचंय कोण आउट होत आहे. प्रियंका तू तिकडचे बघ, पूजा इकडचे बघ. रेडी? एकदा ट्रायल घेऊया. पुष्पा झुकेगा नाही, सामे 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 सामे. ओके, ठीक आहे? रेडी? ओके. पुष्पा झुकेगा नाही, सामे सामे. हात खाली करायचा मॅम, पुष्पा केल्यानंतर हात खाली. ओके, पुष्पा झुकेगा नहीं, सामे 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 सामे, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. आउट. येलो साडी, हात खाली पाहिजे, तुम्ही पण आउट.
तुम्ही पण आउट. चला चला चला. पुष्पा झाल्यानंतर हात खाली पाहिजे. इकडे या. चला सुरू. पुष्पा झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. Out. Second. Okay. Pushpa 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 झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. आउट. व्हाईट. दोन ऍक्शन एकत्र करायच्या नाहीयेत. पुष्पा झाल्यावर हात खाली पाहिजे, नाहीतर आउट. पुष्पा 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 झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. सामे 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 सामे. झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. पुष्पा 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 झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. सामे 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 सामे. Black one. दोन ऍक्शन एकत्र झाल्या ना त्यांच्या. हा तुम्ही. ओके. पुष्पा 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 झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. सामे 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 सामे. झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. पुष्पा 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 झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. सामे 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 सामे. कोण आउट? झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. सामे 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 सामे. KGF KGF Pushpa KGF Pushpa out. Pushpa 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 KGF KGF KGF. सामे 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 सामे. चला चला सरका इकडे. 3 5 1 2 3. तुमचं उत्तर त्याच्यात लिहून हवंय मला. आता वन बाय वन या तिघी आपल्या मिस्टरांना फोन करतील आणि त्यांना हे प्रश्न मी विचारणार आहे. जर उत्तर दोघांची सेम आली तर 1 मार्क मिळेल, ठीक आहे. थोडीशी चुकली तर अर्धा मार्क मिळेल, कारण त्याच्यात डेट्स आहेत, त्यामुळं कदाचित पहिली डेट बरोबर सांगतील, इयर चुकलं तर त्याचा अर्धा मार्क मिळेल. सर्वात जास्त ज्याला मार्क मिळतील तो पैठणीचा मानकरी असणार आहे. आम्ही स्पीकर फोनला टाकणार आहे. इनिशियल तुम्हीच बोला, चुकून स्पीकर फोनवर काहीतरी वेगळं बोलतील. सो इनिशियल तुम्हीच बोला, पण माईकवरच बोलायचंय, सगळ्यांना ऐकू जाईल, काहीही बोलायचं नाही. काय सांगताय तुम्ही, फक्त एवढंच सांगायचंय की तुम्हाला काही प्रश्न विचारतील त्याची उत्तरं द्या. नाही आली तर मी घरी येऊन तुम्हाला बघते.
आहे आणि स्पीकरवर आहे आणि त्या प्रश्न करतील. मी प्रश्न विचारेन, त्याचं व्यवस्थित उत्तर द्या. हां, ठीक आहे. एक मिनिट द्या विचार.
हॅलो, हां.
हॅलो.
हां, हॅलो.
हां सर, मी राजमती महिला मंडळ खेळ पैठणीचावरनं बोलते, प्रियांका.
बोला की मॅडम.
तुमच्यासाठी 5 प्रश्न आहेत, तर त्याची फक्त तुम्ही उत्तरं द्यायची आहेत.
हां, बोला.
ओके, पहिला प्रश्न विचारते. तुमच्या मिसेस रूपा यांचा वाढदिवसची तारीख हवी आहे.
12/12/74.
व्हेरी नाईस, पहिलं उत्तर बरोबर आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, तुमच्या लग्नाचा वाढदिवस पूर्ण तारीख. लग्न झालेला दिवस पूर्ण तारीख.
हां, 24/2/1998. Hello hello hello.
उत्तर हां बोल. हां,
24/2/1999.
ओके. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मिसेस म्हणजे रूपा सर्वात जास्त कोणत्या मैत्रिणीशी फोनवर बोलतात?
क्या होय?
कोण कोण?
सोनाली कात्ते.
बरोबर आहे उत्तर. तुमच्या मिसेसचा आवडता रंग कोणता? आवडता रंग रूपाताईंचा?
लाल.
लाल. ओके, चुकलेला आहे उत्तर. पुढचा प्रश्न, रूपाताईंचा सर्वात आवडता गोड पदार्थ कुठला?
खाजा.
नाही, त्यांनी मैसूर पाक लिहिलेला आहे आणि आवडता रंग निळा होता. आता ते बोलत. Okay, thank you so much sir. रूपाताईंकडे देते, येऊन बघते. अर्धा मार्क. याच्यामध्ये लग्नाच्या वाढदिवसाचं पहिल्यांदा त्यांनी शेवटचं चुकीचं सांगितलं होतं, नंतर इकडून प्रॉम्प्टिंग झालं, त्यामुळे तो अर्धा मार्क कट करण्यात येईल आणि शेवटचे 2 चुकलेले आहेत. सो टोटल 2.5 तुम्हाला मिळालेले आहेत. रूपाताईंसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. 2.5 मिळालेले आहेत. So next Pooja Kaushal Patil.
तिचा मोबाईलच लावायला सांगायला लागला. आमच्या नवरा असतो काय एवढं तर पोरांना.
मध्ये नंबर आलाय, ते काही माझे क्वेश्चन्स विचारतील, त्याचं तुम्हाला.
Hello hello. हां सर, मी इथे राजमती महिला मंडळाच्या पैठणीच्या गेममधनं बोलतीये प्रियंका.
हा, बोला.
तर तुमच्या मिसेस शेवटच्या 3 जणींच्या राऊंडमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि त्यांना जर विनर करून द्यायचं असेल तर तुमची थोडी हेल्प लागणार आहे.
बोला की मॅडम.
तुम्हाला मी काही 5 प्रश्न विचारतेय, त्याचं तुम्हाला फक्त उत्तर द्यायचं आहे.
बर बर बोला.
ओके, एक पहिला प्रश्न आहे, तुमच्या मिसेसचा वाढदिवस,
हां.
डेट सांगायची आहे तुम्हाला.
21 डिसेंबर 91.
बरोबर आहे, व्हेरी नाईस. सो पुढचा प्रश्न, तुमच्या लग्नाचा वाढदिवस, पूर्ण तारीख, लग्न कधी झालं?
4/8/16.
बरोबर उत्तर आहे. त्याच्यानंतर तुमच्या मिसेस सर्वात जास्त कोणत्या मैत्रिणीशी फोनवर बोलतात?
आता काय होतंय मला की मला पण ताप होतोय त्याचबरोबर. बरोबर, 100%.
मुंबईला आहे, I think मला नाव आठवत नाही. एवरनच आहे काहीतरी.
ए वरनं बरोबर आहे, उत्तर सांगा.
अ, अक्षता.
अक्षता बरोबर उत्तर आहे.
ते खरोखर मी बोलून आले.
पुढचा प्रश्न, मॅमचा सर्वात आवडता कलर कोणता?
कुठला?
आवडता रंग कुठला, कलर कुठला? पूजाचा आवडता रंग?
पीच.
हा, Peach, बरोबर उत्तर आहे.
Peach colour.
आणि शेवटचा प्रश्न, तुमचा, सॉरी, पूजा मॅमचा सर्वात आवडता गोड पदार्थ कुठला?
हा. गोड पदार्थ रसमलाई का रसगुल्ला?
एक काहीतरी सांगा.
हम्म, रसमलाई.
रसमलाई उत्तर बरोबर आहे. सो त्या पैठणीच्या मानकरी होऊ शकतात, पण अजून एक जण आहेत त्यांच्याबरोबर. सो त्यांचे जर प्रश्न उत्तर बरोबर नाही आली तर पूजा मॅडमना नक्की पैठणी मिळेल. So thank you so much sir.
मध्ये राजमाती हॉलमध्ये स्टेजवर आहे, म्हणजे लास्टचे 3 मेंबर मी राहिलोय आणि त्या मॅडम तुम्हाला काही प्रश्न विचारतील, त्याची उत्तरं बरोबर द्या.
Hello hello, हां नमस्कार सर, मी प्रियांका बोलतेय खेळ पैठणीचा कार्यक्रमातनं.
हा, हॅलो, बोला. हा.
सो स्मिता मॅडम आमच्याबरोबर आहेत, त्यांना मी एक 5 प्रश्न विचारले होते, तुम्हालाही विचारतोय तर तुम्हाला त्याची उत्तरं द्यायची आहेत.
बर.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
तर मैत्रिणींनो, आता आपला पुढचा कार्यक्रम असणार आहे मंगळागौरीच्या स्पर्धा. तर हाही कार्यक्रम अजिबात मिस करू नका. तर आजच राजमती महिला मंडळचे सभासद व्हा आणि खूप एन्जॉय करा. धन्यवाद.